जळगाव जिल्ह्यातील राजकीय घडामोडींना पुन्हा एकदा वेग घेतलाय. भाजपाचे पूर्वाश्रमीचे नेते आणि सध्या राष्ट्रवादीत स्थिरावलेले एकनाथ खडसे यांनी पुन्हा घरवापसीचा निर्णय घेतलाय. राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसे हे लवकरच भाजपात प्रवेश करणार आहे. स्वतः एकनाथ खडसे यांनी याबाबत माहिती दिली आहे. शरद पवार यांनी संकटकाळात साथ दिली याबद्दल मी त्यांचा ऋणी असल्याचे खडसे म्हणाले. मुक्ताईनगरात पत्रकारांशी बोलताना एकनाथ खडसे यांनी भाजपा प्रवेशबाबतची निश्चितता व्यक्त केली आहे.
माननीय अध्यक्ष जे पी नड्डा भारतीय जनता पार्टीचे केंद्रीय अध्यक्ष आहेत, त्यांची मी भेट घेतली आणि भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करायची इच्छा व्यक्त केली. त्यानुसार भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश करणार आहे आणि येत्या एक पंधरा दिवसाच्या आत हा प्रवेश व्हावा अशा स्वरूपाचा माझा प्रयत्न आहे. चंद्रपूरच्या सभेत वगैरे माझा भाजप प्रवेश नाही, तर माझा भाजप प्रवेश हा दिल्लीला होणार आहे आणि दिल्लीला केंद्रीय नेतृत्वाने ज्या दिवशी मला तारीख मिळेल किंवा ज्या दिवशी ते मला बोलवणं येईल त्या दिवशी दिल्लीमध्ये माझा प्रवेश होईल. भाजपमध्ये येण्यासाठी माझा प्रयत्न कधीही नव्हता, पण भारतीय जनता पार्टीमध्ये जे जुने कार्यकर्ते आहेत किंवा जुने नेते आहेत त्यांच्याशी चर्चा करत असताना बऱ्याचदा चर्चेमधून हे असं होत होतं की तुम्ही भारतीय जनता पार्टीत असायला हवे होते, तुम्ही आले तर बरं होईल, अशा स्वरूपाची चर्चा काही वरिष्ठ पातळीमधल्या नेत्यांमध्ये आमची होती. आणि हे काही आजचं नव्हतं, हर चार सहा महिन्यापासूनच अशा स्वरूपाची इच्छा त्यांनी व्यक्त केली होती आणि त्या दृष्टिकोनातनं माझी राजकीय परिस्थिती पाहिल्याशिवाय मी निर्णय घेऊ शकत नाही असंही त्यांना मी विनंती केली होती आणि आता त्यानुसार मी निर्णय घेतलेला. कुठलीही अटी नाही, शर्त नाही, काहीही नाही. माझा निर्णय आहे तो. आता मला असं वाटलं की माझं परत माझ्या स्वगृही मी गेलं पाहिजे, त्यामुळे मी स्वगृही परत येतो. हे बघा, भारतीय जनता पार्टी हे माझं घर आहे. या घराच्या पायाभरणीपासून तर पूर्ण होईपर्यंत मी याच्यामध्ये काही ना काही प्रकारचं योगदान दिलेलं आहे आणि त्यामुळे घरामध्ये मी राहतच होतो. चाळीस बेचाळीस वर्ष पंचेचाळीस वर्ष मी या घरात राहत होतो. पण काही कारणासाठी नाराजीमुळे मी ह्याच्यातनं बाहेर पडलो आणि आता ती नाराजी कमी झालेली आहे म्हणून माझ्या घरामध्येच मी परत येतो आहे. त्याबद्दल काही नवीन काही नाही ना. संकट काळात त्यांनी मला हात दिला हे खरे आहे, मी त्यांचा ऋणी आहे. परंतु आताही पक्षांतर करत असताना जी परिस्थिती आहे ती परिस्थिती माननीय प्रदेश अध्यक्ष जयंतराव पाटलांच्या यांच्या कानावर मी घातली आणि त्यांच्याकडून अनुकूलता प्राप्त केल्यानंतरच मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
Jan Jagar Marathi साठी फिरोज तडवी, यावल.